विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 3 सेमिस्टर 6मध्ये लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना लोकसंख्या नियंत्रण ते कुटुंब कल्याण ते स्त्री सक्षमीकरण, Population Control to Family Welfare to Women Empowerment हा भाग आपण पाहू. भारतात वाढत जाणारी लोकसंख्या ही आर्थिक विकास मार्गातील अडथळा ठरते. त्यामुळे शासनाने लोकसंख्या नियंत्रणासाठी विविध कार्यक्रम राबविले. भारत सरकारने लोकसंख्या नियंत्रणासाठी राबविलेल्या कार्यक्रमाचे स्वरूप एकसारखे नसून वेळोवेळी बदलत गेल्याचे दिसून येते. सुरुवातीला या कार्यक्रमाला कुटुंब नियोजन कार्यक्रम असे नाव देण्यात आले. त्यानंतर त्यात बदल करून त्याचे नाव कुटुंब कल्याण कार्यक्रम व नंतर स्त्री सक्षमीकरण असे करण्यात आले. लोकसंख्या नियंत्रण व कुटुंब नियोजन कार्यक्रम. भारतात 1952मध्ये कुटुंब नियोजन कार्यक्रमाची सुरुवात झाली. शासकीय पातळीवरूनच कुटुंब नियोजन कार्यक्रमाद्वारे लोकसंख्येवर नियंत्रण आणणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला. कुटुंब नियोजन म्हणजे कुटुंब केव्हा वाढवायचे याबद्दलचे संतती नियमनाद्वारे नियोजन होय. त्यात अपत्यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवणे आणि दोन अपत्यांच्या जन्माच्या दरम्यानचा कालावधी वाढविणे यांचा समावेश होतो. हे अंतर निरनिराळी गर्भनिरोधकांची साधने वापरून वाढविता येते. विशेष म्हणजे कुटुंब नियोजन म्हणजे केवळ जन्माला येणाऱ्या बालकांच्या संख्येवर नियंत्रण ठेवणे एवढेच नसून त्यात इतरही गोष्टींचा समावेश होतो. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक आरोग्य संघटनेच्या तज्ज्ञ समितीने 1970 साली कुटुंब नियोजनात काही बाबींचा समावेश केला. त्या म्हणजे जन्माचे नियंत्रण आणि जन्मांमध्ये योग्य अंतर, वंध्यत्वावर सल्ला, पालकत्वाचे शिक्षण, लैंगिक शिक्षण, जनुकीय समुपदेशन, विवाहपूर्व सल्ला आणि तपासणी, गर्भधारणा चाचणी, विवाहपूर्व समुपदेशन, पहिल्या अपत्याच्या जन्मासाठी पालकाची तयारी करून घेणे, अविवाहित मातांना आरोग्यसेवा पुरविणे, घरांचे अर्थशास्त्र व पोषण याबद्दलचे शिक्षण देणे इत्यादी. कुटुंब नियोजन कार्यक्रम प्रभावीपणे राबविण्यासाठी अनेक गोष्टीवर भर दिला. उदाहरणार्थ सामूहिक शैक्षणिक कार्य, कुटुंब नियोजन साधनांचा सहज सुलभ पुरवठा, गरजू व्यक्तींना शासकीय दवाखाने व प्राथमिक आरोग्य केंद्रातून सहाय्य, प्रशासकीय समन्वय, कुटुंब नियोजन कार्यक्रम राबविणाऱ्या अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण इत्यादी.
हा कार्यक्रम सर्व राज्यांनी प्रभावीपणे राबवावा यासाठी भारत सरकारने 1971च्या जनगणनेवर आधारित 25 वर्षासाठी केंद्र व राज्य सरकारमधील लोकनियुक्त प्रतिनिधींची संख्या स्थिर ठेवण्याचे धोरण स्वीकारले. ते अद्यापही सुरूच आहे. 1975मध्ये तत्कालीन केंद्र सरकारने देशातील आणीबाणी जाहीर केली व लोकसंख्येवर प्रभावी नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने सक्तीचे कुटुंब नियोजन धोरण अवलंबिले. परिणामी अनेक अविवाहित पुरुषांवर शस्त्रक्रिया करण्यात आल्या. तसेच गरज नसतानासुद्धा वृद्ध व्यक्तींवरही कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यात आल्या. त्यामुळे कुटुंब नियोजन कार्यक्रमाविषयी लोकांच्या मनात भीती व संताप निर्माण झाला. या काळात खूप मोठ्या प्रमाणावर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यात आल्या असल्या तरी या कार्यक्रमाला सक्तीचे स्वरूप प्राप्त झाल्यामुळे तो जनमानसात बदनाम झाला. लोकसंख्या नियंत्रण व कुटुंब कल्याण कार्यक्रम. आणीबाणीच्या काळात कुटुंब नियोजन कार्यक्रम सक्तीच्या पद्धतीने राबविल्यामुळे देशात 1977च्या सार्वजनिक निवडणुकीत काँग्रेस सरकार पायउतार होऊन प्रथमच सत्तेवर आलेल्या जनता पार्टीच्या सरकारने 1978मध्ये कुटुंब नियोजन कार्यक्रमाचे नाव बदलवून कुटुंब कल्याण कार्यक्रम असे नामकरण केले. आपल्या समाजव्यवस्थेमध्ये कुटुंब कल्याण संकल्पनेला महत्त्वाचे स्थान आहे. आपल्याकडे फार पूर्वीपासून एकत्र कुटुंब पद्धती अस्तित्वात असल्यामुळे अनेक महत्त्वाची कार्ये कुटुंब संस्थेकडून पार पाडली जातात. जसे मुलांना जन्म देणे, बालसंगोपन व संवर्धन, बालकांची जडणघडण, आजारपणात कुटुंबातील सदस्यांची काळजी घेणे, कुटुंबातील वृद्ध मातापित्यांची सेवा करणे इत्यादी. कुटुंब कल्याण म्हणजे कौटुंबिक संबंध मजबूत राहण्यासाठी कौटुंबिक जीवनात सामाजिक मूल्यांची जोपासना करणे, तसेच कुटुंबातील सदस्यांमध्ये आनंददायी सामाजिक संबंधाची जाणीव निर्माण करणे होय. लोकसंख्या वाढीवर नियंत्रण व लोकसंख्या स्थिरतेस सहाय्य करणे हे कुटुंब कल्याण कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत लाभार्थ्याचे संतती नियमनाच्या उपलब्ध पद्धतीविषयी समुपदेशन केले जाते. लाभार्थ्याने स्वेच्छेने कुटुंब नियोजन पद्धत स्वीकारण्यावर भर दिला जातो. संतती नियमनाच्या उपलब्ध पद्धतीपैकी लाभार्थी समुपदेशानंतर योग्य पद्धतीची निवड करतो. सध्या केंद्र शासन प्रसूती पश्चात कुटुंब नियोजन सेवांवर अत्याधिक भर देत आहे. कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांना पुरविण्यात येणाऱ्या संतती नियमनाच्या सेवांमध्ये कायमची पद्धती व तात्पुरती पद्धती असे दोन प्रकार आहे. कायमच्या पद्धतीत पुरुष शस्त्रक्रिया व स्त्री शस्त्रक्रिया यांचा समावेश होतो. तात्पुरत्या पद्धतीमध्ये तांबी, गर्भनिरोधक गोळ्या व निरोध इत्यादींचा वापर केला जातो. कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत देशातील लोकसंख्येचे नियंत्रण करताना लोकांवर कुटुंब नियोजनासाठी कोणत्याही प्रकारची सक्ती न करता स्वेच्छेने त्यांना कुटुंब नियोजन करण्यास प्रवृत्त केले जाते. तसेच कुटुंब नियोजन केल्यास व हेतुपुरस्सर कुटुंबातील अपत्य संख्या कमी ठेवल्यास आपल्याच कुटुंबाचे कल्याण होते ही भावना लोकांमध्ये निर्माण करण्यात येते. थोडक्यात, कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत स्वेच्छेने लोकांमध्ये कुटुंब नियोजन करण्यासंबंधी प्रयत्न केले जातात. अशा कार्यात देशातील खाजगी स्वयंसेवी संस्थांचीही मदत घेण्यात येते. त्यानंतर लोकसंख्या नियंत्रण व स्त्री सक्षमीकरण. स्त्रिया जर सक्षम व शिक्षित असतील किंवा विवाहासंबंधी शासनाने केलेले किमान वयाचे कायदे जर पाळले गेले तर लोकसंख्येवर नियंत्रण ठेवणे सहज शक्य होते. कारण स्त्रियांचे अशिक्षितपणा व जन्माला येणारी मुले यांचा जवळचा संबंध असल्याचे अनेक अभ्यासातून दिसून आले. 1976मध्ये देशाचे पहिले राष्ट्रीय लोकसंख्या धोरण ठरविण्यात आले व 1978मध्ये कुटुंब नियोजन कार्यक्रमाचे नाव बदलून कुटुंब कल्याण कार्यक्रम असे करण्यात आले. त्यानंतर 1 एप्रिल 1966पासून लोकसंख्या धोरण राबविताना लोकसंख्या वाढीपेक्षा लोकांच्या व त्यातही स्त्रियांच्या गुणात्मक विकासाकडे अधिक लक्ष केंद्रित करण्यात आले. त्याला अर्थातच सन 1994मध्ये इजिप्त देशात कैरो येथे भरलेल्या लोकसंख्या आणि विकास या आंतरराष्ट्रीय परिषदेची पार्श्वभूमी होती. पुढे इसवी सन 2000च्या नवीन राष्ट्रीय लोकसंख्या धोरणातसुद्धा माता व बाल आरोग्य, स्त्री सक्षमीकरण आणि संतती नियमन यावर अधिक भर देण्यात आला. नवीन लोकसंख्या धोरणात स्त्री सक्षमीकरणावर भर देण्यात आला. याचे कारण म्हणजे स्त्रियांचे विवाहसमयीचे वय, दोन मुलांमधील अंतर, शहरी आणि ग्रामीण वास्तव्य, आर्थिक स्थिती आणि शिक्षण पद्धती इत्यादी घटकांचा स्त्रियांच्या प्रजोत्पादन दरावर व पर्यायाने लोकसंख्या वृद्धीवर परिणाम होतो. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणच्या 2015-16च्या आकडेवारीवरून लोकसंख्या नियंत्रण व स्त्री सक्षमीकरण यावर नोंदविण्यात आलेली महत्त्वाची निरीक्षणे जी आहेत त्यामध्ये स्त्रियांचे विवाहाचे वय व प्रजोत्पादन दर यात महत्त्वपूर्ण संबंध आहे. स्त्रियांचे विवाहाचे वय कायद्यानुसार 18 वर्षे करण्यात आले तरी बहुतांश विवाह 18 वर्षे वयापूर्वीच होत असल्यामुळे व त्यातही हे प्रमाण ग्रामीण भागात जास्त असल्यामुळे ग्रामीण भागात स्त्री प्रजोत्पादन दर शहरी भागापेक्षा जास्त आहे, तर शहरी भागात ते कमी आहे. म्हणजे स्त्रियांचे विवाहाचे वय व प्रजोत्पादन दर यात जवळचा संबंध आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे स्त्रियांचे विवाहाचे वय व दोन अपत्यांमध्ये अंतर यात जवळचा संबंध आहे.
कमी वयाच्या मातासंदर्भात दोन अपत्यांमधील अंतर कमी असून अधिक वयाच्या मातांसंदर्भात हे अंतर जास्त असल्याचे दिसून येते. त्यामुळे स्त्री व पुरुषांच्या विवाहयोग्य वयाची कायदेशीर अट काटेकोरपणे पाळली जावी व दोन अपत्यांमधील अंतर कमी ठेवण्याचे प्रयत्न व्हावयास हवे. त्यानंतर लोकसंख्या नियंत्रण व स्त्री सक्षमीकरणाबाबतचे जे निरीक्षण आहे त्याचं तिसरं निरीक्षण आहे, स्त्रियांची उत्पन्न पातळी व प्रजोत्पादन दर यात घनिष्ठ संबंध आहे. स्त्रियांच्या बाबतीत अधिक उत्पन्न पातळीला प्रजोत्पादन दर कमी तर कमी उत्पन्न पातळीला तो जास्त असल्याचे दिसून येते. म्हणजेच स्त्रियांची उत्पन्न पातळी व प्रजोत्पादन दर यात जवळचा संबंध आहे. त्यानंतर चौथे म्हणजे संतती नियमनासाठी गर्भनिरोधक साधनांचा फारसा वापर होत नाही. देशातील 47% स्त्रिया कोणत्याही गर्भनिरोधक साधनांचा वापर करीत नाही. 36% स्त्रिया नसबंदीची शस्त्रक्रिया करतात तर 17% स्त्रिया आधुनिक गर्भनिरोधक साधनांचा वापर करून संतती नियमन करतात. पुरुष नसबंदीचे प्रमाण 1%पेक्षाही कमी असल्याचे दिसून येते. यावरून गर्भनिरोधक साधनांचा अजूनही फारसा प्रचार आणि प्रसार झालेला नसून पुरुषांमध्ये ही साधने वापरण्याची मानसिकता अत्यंत कमी असल्याचे दिसून येते. त्यानंतर स्त्री शिक्षणाची पातळी व प्रजोत्पादन दर यात घनिष्ठ संबंध आहे. स्त्री शिक्षणाची पातळी व प्रजोत्पादन दर यात घनिष्ठ संबंध असल्याचे NFHSच्या अहवालावरून दिसून येते. जसे 12वीपेक्षा जास्त शिकलेल्या विवाहित स्त्रियांमध्ये प्रजोत्पादन दर कमी तर 12वीपेक्षा कमी किंवा मुळीच न शिकलेल्या विवाहित स्त्रियांमध्ये प्रजोत्पादन दर जास्त असल्याचे दिसून येते. तसेच शाळा न शिकलेल्या विवाहित स्त्रियांमध्ये पहिले अपत्य होण्याचे सरासरी वय 21 वर्ष तर 12वीपेक्षा जास्त शिकलेल्या विवाहित स्त्रियांच्या बाबतीत ते सरासरी 25 वर्षे असल्याचे दिसून येते. यावरून असे स्पष्ट होते की स्त्री शिक्षणाची पातळी वाढवून स्त्री विवाहाचा कालावधी, अपत्य जन्माला घालण्याचा कालावधी व दोन अपत्यांमधील कालावधी वाढविता येतो व स्त्री प्रजोत्पादनाचा दर कमी करता येतो. म्हणजेच स्त्री शिक्षण व प्रजोत्पादन दर यात जवळचा संबंध आहे. थोडक्यात स्त्री सक्षमीकरणाशिवाय कुटुंब कल्याण कार्यक्रम प्रभावीपणे राबविणे अशक्य असल्यामुळे अलीकडे या कार्यक्रमाला स्त्री सक्षमीकरणावर भर देण्यात येत असल्याचे दिसून येते.